एकतर्फी प्रेमातून गर्लफ्रेंड आणि तिच्या भावाची प्रियकराने गोळी झाडून हत्या केली. मंदिरात दोघांना गोळीबार केल्यानंतर प्रियकराने कॉलेजमध्ये जाऊन स्वतःलाही संपवलं. मध्य प्रदेशातील इंदौरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. भंवरकुवा परिसरात असलेल्या स्वामीनारायण मंदिरात तरुणाने गर्लफ्रेंडसह भावावर गोळीबार केला. त्या दोघांच्या हत्येनंतर त्याने आत्महत्या केली. याबाबत मिळालेली माहिती अशी की भंवरकुवा परिसरात असलेल्या स्वामीनारायण मंदिरात गोळीबाराचा आवाज ऐकून मोठी खळबळ उडाली. गोळी झाडणाऱ्याने गोळी झाडणाऱ्या तरुणाने एकतर्फी प्रेमातून हे कृत्य केल्याचं समोर आलं आहे. गर्लफ्रेंडसह भावाची हत्या केल्यानंतर तो जवळच असलेल्या अरिहंत कॉलेजमध्ये गेला आणि तिथे स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केली. मुलीचं नाव स्नेहा जाट असल्याचं सांगण्यात येत आहे. स्नेहा जाट आणि तिचा जवळचा नातेवाईक असणारा दीपक आगर दोघे स्वामीनारायण मंदिरात दर्शनासाठी गेले होते. त्यावेळी मंदिरात आधीपासूनच अभिषेक यादव हा तरुण थांबला होता. स्नेहावर तो एकतर्फी प्रेम करत होता. दोघांना गोळीबार करण्याआधी तिघांची अर्धा तास भेटही झाली होती. त्यावेळी अभिषेकने अचानक स्नेहा आणि दीपक यांच्यावर गोळीबार केला. पोलिसांनी सांगितले की अभिषेक यादव हा सिहोर इथं राहत होता. दोघांच्या हत्येनंतर त्याने शिक्षेच्या भीतीने स्वामीनारायण मंदिराच्या जवळ असणाऱ्या अरिहंत कॉलेजमध्ये जाऊन स्वतःवर गोळी झाडून घेतली. प्राथमिक तपासात अशी माहिती समोर आली की अभिषेकला स्नेहा आणि दीपक यांची मैत्री आवडत नव्हती. त्याचं स्नेहावर एकतर्फी प्रेम होतं. तिने प्रेमसंबंधाला नकार दिल्याने अभिषेकने रागाच्या भरात दोघांची हत्या केली.